अ, माझे अगोदरचे शॉप जे आहे ते स आपले श्री गणेश ज्वेलर्स छत्रपती चौक येथे आहे. आता त्या शॉपनंतर पंचवीस वर्षानंतर आम्ही दुसरी नवीन ब्रँच ओपन करत आहोत, साजेरीज श्री गणेश ज्वेलर्स प्रायव्हेट लिमिटेड या नावाने. तर अ, आजच्या या शुभारंभाच्या दिवशी अ, ग्राहकांसाठी आम्ही एक अ, स्कीम अ, आयोजित केलेली आहे. अ, म्हणजे बक्षीस आहे त्याच्यामध्ये. अ, प्रत्येक सोन्याच्या खरेदीवर किंवा चांदीच्या खरेदीवर एक पाच ग्राम चांदीचं नाणं आम्ही खास कस्टमरसाठी एक गिफ्ट स्व स्वरूपामध्ये आम्ही देत आहोत. आणि आता या नवीन नवीन व्हरायटीसुद्धा खूप अ, आपण ठेवलेली आहे. त्यामध्ये म्हणजे सगळं पूर्ण B I S hallmark jewellery आहे, पूर्ण एच यू I D नंबरसहित जे आजकाल जे नवीन आलेलं आहे अ, ते पूर्ण सगळं परिपूर्ण पद्धतीनं आपण ठेवलेलं आहे. हां, रेग्युलर ग्राहकासाठी जे आहे ते आम्ही एक बारा महिन्याची स्कीम ठेवलेली आहे, ज्यामध्ये कस्टमर समजा अ, प्रत्येक महिन्याला एक एक हजार रुपये सरी जरी ज जमा केले तर बारा महिन्याचे बारा हजार कस्टमरचे जमा होतात. आणि तेराव्या महिन्यामध्ये आम्ही एक अ, साजेरीज गणेश ज्वेलर्स या नावाने आम्ही एक महिना एक महिन्याचा हप्ता त्यामध्ये आम्ही ॲड करतो. म्हणजे बारा प्लस एक असं तेरा तेरा हजाराचं समजा तुम्ही प्रत्येक दा कोणताही दागिना घेऊ शकता. त्यामध्ये तुम्ही एक हजार इन्व्हेस्ट करू शकता, दोन हजार करू शकता, पाच हजार करू शकता, ग्राहकांच्या डिमांडनुसार. व्हरायटी माझ्याकडे पूर्ण टेम्पल ज्वेलरीमध्ये पण आहे, गेरू फिनिशिंगमध्ये जे आजकाल नवीन अ, चालत आहे ते आहे. बाकी रेग्युलरसुद्धा डिझाईन व्हरायटी खूप आहे आणि पूर्ण हॉलमार्क ज्वेलरी माझ्याकडे उपलब्ध आहेत. अ, नांदेडकरांना मी हेच आवाहन करेल की एक वेळेस अ, आमच्या शॉपला नक्की भेट द्यावी.